जय सियाराम मंडळी, आपल्या करुणानिधान या यूट्यूब चॅनलला सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.
दुसऱ्याचं वाईट करण्याचा जर आपण प्रयत्न केला ना, तर ते त्याच्यात सगळ्यात पहिलं दुसऱ्यासाठी खांदलेला खड्डा तो आधी आपल्यालाच होत असतो. दुसऱ्याचं वाईट करायला जावं तर पहिलं आपलंच वाईट होत असतं, लक्षात ठेवा. म्हणून जीवनामध्ये चांगलं जेवढं करता येईल कर्म तेवढं करण्याचा प्रयत्न करावा. किसी का कर न सको तो बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते तो तुम काटे बन कर मत रहना. नाही जीवनामध्ये एखाद्याचं चांगलं करता आलं तर हरकत नाही सज्जन हो, पण वाईट मात्र कधी कोणाचं करू नये. नाही एखाद्याच्या घरावर दोन पत्र नेऊन टाकले तर नाही टाकू द्या, पण एखाद्या गरीबाच्या झोपडीला आग लावण्याचं काम कधीच करू नये जीवनामध्ये. नाही एखाद्याला पंचपक्वान्नाचं ताट वाढून देता आलं तर नका देऊ, पण कोणाच्या ताटात माती कालवण्याचा अधिकार आपल्या जीवनात कधीच नाही सज्जन हो. नाही एखाद्या गोरगरिबाच्या मुलीचं लग्न जमून देता आलं, लावून देता आलं तर नका जमून देऊ, नका लावून देऊ. पण सज्जन हो, एखाद्या गरीबाच्या मुलीचं लग्न जर जमत असेल तर सज्जन हो, त्याच्यामध्ये टांग आडवी घालून त्याला खोडा घालण्याचा प्रयत्न कधीच करू नये. त्याच्यासाठी स्पेशल वेगळ्या नरकाची व्यवस्था आहे, लक्षात घ्या. काही गरज नाही विनाकारण सज्जन हो कोणाचं वाईट करण्या वाचून, परिस्थिती कशी बी असू द्या. जीवनामध्ये दुःख आलं तरी देवाला विसरू नये, जीवनात सुख आलं तरी देवाला विसरू नये. माणसं जीवनामध्ये दुःख असलं की माणसं म्हणतात आता कशाला जायचं देवाच्या दरबारामध्ये. दुःख जीवनामध्ये जर येत असेल तर देवाच्या दरबारात जायचंच कशाला. आणि सुखी सुखी सुख जर जीवनामध्ये आलं, मरणाचा पैसा आला भरमसाठ, त्यांना जर म्हणलं चला ना आता महादेवाच्या मंदिरामध्ये गोड कथा चालू आहे, राहिले दोनच दिवस शेवटचे, आता शेवटी शेवटी तरी चला तुम्ही, ते म्हणतात आता आता जायचंच कशासाठी, कारण आता घरी काही कमी नाही, पैशाला कमी नाही, माल माल कमी नाही, कशालाच कमी नाही, आणि जायचं कशासाठी मग. सुख आलं की माणूस सुखावाला माणूस म्हणतो देवा देवाच्या दारात जायचं कशासाठी, आणि दुःख आलं की दुःखावाला माणूस म्हणतो आता जीवनात जर दुःखच येत असेल तर मग जायचं कशासाठी. मग सुखी माणूस तो बी म्हणतो देवाच्या दरबारात जायचं कशासाठी, आणि दुःखीवाला माणूस तो बी म्हणतो देव देवाच्या दरबारात जायचंच कशासाठी. मग जायचं ते कुणी जायचं?
सुखी माणसाने जायचं का दुःखी माणसाने जायचं? जायचं कुणी? सुखी म्हणतो कशासाठी जायचं, दुःखी म्हणतो कशासाठी जायचंय? पण एक लक्षात ठेवा सज्जन हो, देवाच्या दरबारात याच्यासाठी जायचं की दुःख जर जीवनामध्ये आलं तर कायमस्वरूपी दुःख राहू नये म्हणून देवाच्या दरबारात जायचं. आणि सुख जर जीवनामध्ये आलं तर ते सुख सुद्धा आपल्या जीवनातून कधीच कमी होऊ नये याच्यासाठी देवाच्या देवळात जायचं, याच्यासाठी भगवंताचं भजन करायचंय. कायमस्वरूपी आनंद जीवनामध्ये राहावा सज्जन हो, कायम आनंद आणि देवाच्या सहवासामध्ये राहाल, भगवंताच्या सन्निधीमध्ये राहाल तर जीवनामध्ये दुःख कधीच येत नसतं. देवावर सगळा भार शोधून सोपून द्यायचा. तो कामने घालू तयावरी भार, हे संसार देवा पायी. देवावर सज्जन हो भार, तुका म्हणे भार घातली यावरी होईल कैवारी नारायण. त्याच्यावर भार घालावा सज्जन हो, तो योग्य न्याय करणार आहे. जीवनामध्ये आपलं जे काम आहे ते आपण करत राहावं. संसार संसारामध्ये जीवन जगत असताना हे अधून मधून या लाटा येत असतात. सुखाची लाट, दुःखाची लाट अधून मधून येत असते. पण किती बी लाटा आल्या आणि केवढ्या बी लाटा आल्या ना सज्जन हो, माणसानं जीवनामध्ये समुद्रासारखं धीर गंभीर राहिलं पाहिजे. मनाची मजबूती पक्की राहिली पाहिजे. आपल्याला विचलित करण्यासाठी, आपल्या मनाला चंचल बनवण्यासाठी या सुख आणि दुःखाच्या लाटा येतच असतात. या लाटा जीवनात आल्या म्हणून त्याला उदास व्हायचं नाही, घाबरून जायचं नाही, उद्विग्न व्हायचं नाही. फक्त एक विश्वास ठेवायचा की तो परमात्मा आहे. गंभीर जीवन जगायचं, धीर गंभीर. केवढं बी वादळ आलं, केवढं बी वादळ आलं, किती बी मोठं तुफान आलं तरी केवढ्या बी मोठ्या तुफानाला सज्जन हो, पर्वत असतो ना पर्वत, त्या तुफानाला डगमगत नाही. समर्थपणे त्या तुफानाचा सामना करण्याचा प्रयत्न करत असतो तो पर्वत सज्जन हो. जीवन जगत असताना भगवान भोलेनाथाचं स्मरण अंतकरणात असावं. नाम भोलेनाथाचं अंतकरणात असलं ना, केवढं बी दुःख येऊ द्या सज्जन हो, त्या दुःखाला पचवण्याची ताकद माझे भोलेनाथ आपल्या जीवनामध्ये आपल्याला देतात. पहा, येऊ द्या दुःख, किती बी दुःख येऊ द्या, कुंती माते इतकं तर दुःख येणार नाही ना आपल्या जीवनामध्ये. कमी दुःख होतं का कुंतीच्या जीवनामध्ये सज्जन हो? एखाद्या वेळेला कधी श्रीमद भागवतामध्ये तो प्रसंग ऐका, किती गोड प्रसंग आहे माता कुंतीचा. आयुष्यभर ज्याच्या जीवनामध्ये दुःख झालं सज्जन हो, ज्या बापाच्या घरी जन्माला आलं आली, बालपणामध्ये त्या बापाचं घरदार सोडून द्यावं लागलं. पृथ्वी राजाची पोरगी कुंती, पृथ्वी राजाची मुलगी, तिचं नाव पृथा होतं, पृथा.
आणि त्या लहानपणी बापाचं घरदार सोडून जावं लागलं, बापाचं नाव बदलून जावं लागलं. पुन्हा बापानं वचन दिलं होतं मित्राला कुंती भोज राजाला की माझ्या पोटी पहिलं पहिलं अपत्य जे जन्माला येईल मी ते तुझ्या स्वाधीन करून टाकेल म्हणून. जन्माला आली पृथा, पाच सात वर्षाची मुलगी झाली. सज्जना हो, बापानं कुंती भोज राजाच्या घरी तिला नेऊन घातलं, स्वाधीन करून टाकलं. त्या कुंती भोज राजानं पुन्हा पुढं कुंती नाव ठेवलं आणि त्याच्यानंतर सुद्धा तिच्या जीवनात सुख नाही. कौमार अवस्थेमध्ये आई होण्याचं, आई तिला व्हावं लागलं. कौमार अवस्थेमध्ये सूर्यनारायणाच्या पोटी एक पुत्र जन्माला आला सज्जन हो. सूर्यनारायणाचा मंत्र तिने जपला. आणि एवढ्यावरच नाही, कौमार अवस्थेमध्ये पुत्राला जन्म दिला आणि कौमार कुमारिका अवस्थेमध्ये बाळाला जन्म देऊन आई झाली. तर आईचं सुद्धा सज्जन हो जीवनामध्ये आई बनून तिचं सुख सुद्धा तिला नाही घेता आलं. आपल्याच हातानं आपल्या पोटी जन्माला आलेल्या बाळाला नदीमध्ये सोडून द्यावं लागलं, वाहत्या पाण्यामध्ये. नाव होतं त्या बाळाचं कर्ण. बरं, इकडून तिकडून लग्न झालं पंडू राजासोबत. पंडू राजासोबत तरी काय आनंद मिळाला का? तीनच महिने फक्त नवऱ्याचं सानिध्य सुख मिळालं आणि तिसऱ्या महिन्यानंतर तर सज्जन हो तिच्या पतीला शाप मिळाला आणि तीन महिन्यानंतर तिचा पती सज्जन हो जळून भस्म झाला. त्याच्यानंतर सज्जन हो देवाची सूर्यनारायणाची प्रार्थना केली आणि चार पाच मुलं झाली, पण त्या पाचही मुलाचं सुख तिच्या जीवनामध्ये नाही आलं सज्जन हो. माद्रीला दोन मुलं आणि कुंती मातेला तीन मुलं झाली, असे पाच मुलाची माय झाली ती कुंती. पण सज्जन हो एवढ्या मोठ्या साम्राज्याची मालकीन असताना सुद्धा वनामध्ये आपल्या लेकरा बाळाला जंगलामध्ये घेऊन तिला त्याचा सांभाळ करावा लागला. मुलं मोठे झाले तरी न्याय मिळाला नाही. तिच्या समोर जो मुलगा पाण्यामध्ये सोडून दिला होता, रोज मुलगा डोळ्यासमोर दिसत होता, पण त्या बाळाला सज्जन हो काळजाला लावून छातीला लावू शकत नव्हती आणि सज्जन हो त्याच्या मस्तकाचं चुंबन घेऊ शकत नव्हती, कारण मर्यादा होत्या. मुलगा तिचाच होता, पण मर्यादेनं अडकून टाकलेलं होतं. कमी दुःख आहे का सांगा सज्जन हो? जिने आपल्या बाळाला जन्म दिलाय, बाळ समोर उभं आहे, सुंदर बाळ डोळ्यासमोर दिसतंय, पण त्या बाळाला ती आई घेऊ शकत नाही. किती वेदना आणि किती त्रास आणि किती दुःख आहे हो जीवनामध्ये. आयुष्यभर ज्या कुंती मातेनं दुःख जीवनात सहन केलं, पण तरीही ती कुंती माता देवाकडे, आपल्या परमात्म्याकडे, परमेश्वराकडे दुःखाचीच मागणी करते का?
कारण दुःखामध्ये देव माणसाला कायम ध्यानात येतो सज्जन हो. म्हणून देव जर आपल्या जीवनामध्ये असेल ना तर कसं बी संकट येऊ द्या आणि काही बी संकट येऊ द्या. अरे विचार करा सज्जन हो, त्या कुंतीची एवढी मोठी भक्ती होती, म्हणूनच म्हणूनच माझा भगवान परमात्मा जगाचा बाप असताना, द्वारकेचा राजा असताना सज्जन हो, द्वारका तिकडं सोडून दिली, मोकार सोडली, मोकळी सोडून दिली देवानं द्वारका. आणि इकडे भगवान परमात्मा पांडवांच्या सोबत हिंडला सज्जन हो वनामध्ये. त्या पांडवांच्या सोबत सज्जन हो पांडवांचा कैवारी झाला भगवान परमात्मा. ज्याचा आधार कुणीच नसतो सज्जन हो, जगानं सगळ्या जगाला जगाला ज्यानं त्यागलेलं आहे, सगळं जग ज्यानं त्यागून फक्त देवाच्या चरणावर ज्याने आपलं प्रेम लावलेलं आहे त्याला सज्जन हो भगवान परमात्मा त्याचा स्वीकार करतो. पहा, बाकी देवाला काही लागत नाही, फक्त प्रेम लागतंय, प्रेम लागतंय. गवळणींचा जीवनाचा जर विचार केला सज्जन होता, त्या गोपिकांनी घरदार सगळं त्यागलं होतं, काही नाही, कशाची चिंता नाही सज्जन हो, नवरा सुद्धा नाही, माहेर नाही, सासर नाही, कुणीच नाही.